आजी, तुम्हाला ऑपरेशन कुठं सांगितलं होतं?
PMTला.
PMTला.
PMTला सांगितलं होतं ऑपरेशन. किती वर्षापूर्वी?
आता 5-6 महिन्यापूर्वी.
तुमच्याकडे आणलं होतं का पहिले?
आता त्याच्यावर तो लगेच तिकडून PMT वरून आलो, त्याच्यानंतर लगेच इकडं आलो.
आता कमरेला पूर्ण फरक पडलाय का?
हा, पूर्ण फरक पडला.
किती वर्षापासून दुखत होतं कंबर?
कंबर आहे ना, जवळजवळ 10-20 वर्षापासून दुखत होत.
त्यांच्या पायाची नस ही झालेली ना चेकअप.
हे डाव्या खुब्याची ती नस दबेल होती ना. ते MRI तिथं दाखवलं होतं ना पहिल्यांदा.
हां हां
मग ते MRI ते काढलं ना PMTला, त्याच टायमाला मग ते ऑपरेशन सांगितलं.
ऑपरेशन सांगितलं होतं.
हा, पण आता पाचवी वेळ आहे.
माझ्याकडे किती वेळा आल्या तुम्ही? 3 वेळा आल्या. 4 वेळा येऊन ही 5वी वेळ आहे.
हा, पाचवी वेळ आहे. दोनदा मुलगा आला, पहिल्यांदा मुलगी आली, मध्ये एखादा ती आमची जाऊबाई दीर आले ते. पाचवी वेळ आहे. मुलगा दोनदा आलता ना, ना ती पाचवी वेळ आहे.
आता 2 महिन्यापासून काहीच गोळ्या नाही ना तुमच्याकडे?
नाही, गोळीच नाही.
कोणतीच गोळी नाही?
नाही नाही. एक तर तुम्हाला सांगितलं ना, मला गोळ्या घेतल्या ना जास्त का लगेच शरीर फुगात, पारे बांगड्या फोडायला लागत्या, जम्पर फाडायला लागत्या.
माझ्या गोळ्यांनी काही त्रास झाला होता का?
नाही.
काही त्रास नव्हता, सूज नव्हती आली?
नाही.
बरं. आणि 2 महिन्यापासून कोणतीच गोळी नाही आहे आता?
फार कोणतीच नाही, कुठलीच गोळी नाही, औषध नाही, काहीच.
मग कंबर दुखतंय का आता?
नाही, फक्त या डाव्या पायाला आहे ना.
मुंग्या येतात फक्त.
हा, फक्त असं जास्त चाललं का मग थोडं मुंग्या येते, नाही तर फार काहीच नाही मग.
माझ्याकडे 4 वेळा आल्या होत्या अगोदर.
हा हा.
आता कमरेला पूर्ण फरक पडलाय?
पूर्ण फरक पडलाय.